आशिष शेलारनी लावलेला आरोप बरोबर आहे. मी सांगतो कामठीमध्ये, मी सांगतो मालेगावमध्ये, सिल्लोडमध्ये बऱ्यापैकी ठिकाणी, म्हणजे काही काही ठिकाण तर असे आहेत लोकसभा आणि विधानसभेमध्ये की सहाशे मतं काँग्रेस, एक मत भाजपा. माझ्याकडे पंच्याहत्तर बूथ कामठीमध्ये, त्यापैकी पासष्ट बूथ असे आहे सहाशे मतं काँग्रेस, आठ मतं बी जे पी, चारशे मतं काँग्रेस, चौरा चौदा मतं बी जे पी, पासष्ट पासष्ट बूथवर या पद्धतीचं मतदान झालं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेलच, तुम्ही लोकसभेचे निकाल बघा, स्पेसिफिक बूथ एक आमच्यावर राग काढल्यासारखे बूथ आहेत. म्हणजे हिंदू धर्मियाचे जे बूथ आहेत किंवा मागासवर्गीयाचे बूथ आहेत, या बूथवर हा राग दिसत नाही, पण एक प्रकारचा आमच्या विरुद्ध असा त्या ठिकाणी राग तयार करण्यात आला आहे जसे आम्ही सर्व धर्माच्या विरुद्ध आहेत. आणि त्यामुळं एक प्रकारचा जिहाद वोटच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या नेत्यांनी त्या धर्मामध्ये आणि समाजामध्ये केला आहे.